नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपला आपल्या आवडत्या S J N Academy प्लॅटफॉर्मवर स्वागत आहे. तर मित्रांनो, हॉल तिकीट जाहीर झालेले आहेत, बऱ्याच विद्यार्थ्यांना हॉल तिकीट आलेले सुद्धा आहेत. ठीक आहे, आणि भरतीची प्रक्रिया एकोणीस जून पासून स्टार्ट होत आहे. ठीक आहे, मैदानी चाचणीला सुरुवात होत आहे. तर मित्रांनो, अशा पार्श्वभूमीवर तुम्हाला माहिती आहे की आता जून महिना पावसाळा सुरू होत आहे. ठीक आहे, तुम्हाला माहिती आहे या महिन्यात अनिश्चित पाऊस पडत असतो, कधीही पाऊस पडत असतो. तर अशा कंडिशनमध्ये प्रशासन भरती कशी घेणार हा मोठा प्रश्नचिन्ह पडतोय आणि त्यामुळेच मित्रांनो भरतीची प्रक्रिया रद्द होऊ शकते का हा एक प्रश्न सर्वांच्या मनामध्ये निर्माण होत आहे. पण शासनात शासनानं तर डिक्लेअर केलेलं आहे की आम्ही एकोणीस जून नंतर भरती घेणार का, तर शंभर टक्के घेणार हे त्यांनी डिक्लेअर केलेलं आहे. पण या पार्श्वभूमीवर बरेच विद्यार्थी आंदोलन सुद्धा करत आहेत. कारण प्रॉब्लेम असा मित्रांनो, काही दुर्गम भागातील विद्यार्थी असतात, समजा कोकणातील विद्यार्थी आहेत, कोकणातून समजा पश्चिम महाराष्ट्रात भरतीसाठी यायचं म्हणलं त्या तारखेला कधी कधी दग दरड कोसळत असते, बऱ्याच अडचणीत असतात, अशा कंडिशनमध्ये ते येऊ शकत नाहीत. ठीक आहे, भरतीच्या ठिकाणी. ओके, त्यामुळे त्यांची भरती मिस होऊ शकते. सोबत मित्रांनो समजा काही जण आलीच भरतीच्या ठिकाणी, त्या ठिकाणी त्यांची राहायची सोय नसते, सगळेच लॉजला राहत नसतात, कारण पोलीस भरती करणारे विद्यार्थी गरीब असतात, ते काय लॉजला सगळेच राहतात असं नाही मित्रांनो, कारण त्यांची परिस्थिती त्या पद्धती असते, त्यामुळे ते भरतीला उतरत असतात. याचा ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचा सरकारनं विचार, प्रशासनानं विचार केला पाहिजे मित्रांनो. ठीक आहे, तर भरतीच्या ठिकाणी आल्यानंतर विद्यार्थी राहतो कुठं? रोडवर झोपतो, रोडच्या फुटपाथवर झोपतो, त्याचबरोबर मंदिरात झोपतो, जिथं त्याला आसरा मिळेल त्या ठिकाणी तो राहत असतो. तर विचार करा, अशा कंडिशनमध्ये त्या मुलाची मेंटॅलिटी असेल का भरतीला प्रॉपर सामोरे जायची? ठीक आहे, याचा कुठेतरी प्रशासनाने विचार केला पाहिजे. आणि मित्रांनो त्यासाठीच बऱ्याच ठिकाणी जे आंदोलन चालू आहे, या आंदोलनामुळे आणि सोबत अठरा जूनला मुलांना वयवाढ मिळावी भरतीमध्ये, जे वयातून पुढे गेलेले आहेत त्यांना वयवाढ मिळावी यासाठी आंदोलन सुद्धा अठरा जूनला होत आहे पुण्यामध्ये, तुम्ही त्या ठिकाणी सहभागी होऊ शकता. ठीक आहे, बऱ्याच ठिकाणी असे आंदोलन चालू आहेत, मेल पाठवत आहेत महाआयटीला, मेसेज करत आहेत. तर अशा या सिच्युएशन मध्ये भरती लांबवण्याची दाट शक्यता आहे मित्रांनो. ठीक आहे, आणि सरकारनं आता भरती काय डिक्लेअर केली, विधानसभेचं इलेक्शन आहे, त्या इलेक्शनच्या अगोदर भरती होणं गरजेचं आहे, कारण इलेक्शनवर त्याचा परिणाम होऊ नये म्हणून ही प्रोसेस चालू आहे, फास्ट आणि चालू आहे. त्यासाठी विद्यार्थ्यांनी जर मेल केलं तर भरतीची प्रोसेस लांबवू शकते, हिवाळ्यात भरती होऊ शकते, हे विद्यार्थ्यांवर मोस्टली डिपेंड आहे. तरी पण जर प्रशासनानं घेतलीच भरती, एकोणीस जून नंतर भरतीची प्रक्रिया सुरू केली, टार्गेट असं आहे की एकोणीस जून नंतर ते एकोणीस जून ते जुलैपर्यंत मैदानी चाचणी उरकायचा प्रयत्न चालू आहे. ठीक आहे, बऱ्याच जणांनी बऱ्याच जणांना हॉल तिकीट सुद्धा आलेला आहे. ठीक आहे, पण प्रॉब्लेम असा झालाय बऱ्याच विद्यार्थ्यांचा, एकाच दिवशी ठीक आहे दोन दोन जिल्ह्याचे त्यांना हॉल तिकीट.
आता मला सांगा, एकाच ठिकाणी एकाच दिवशी जर दोन ठिकाणी जर हॉल तिकीट आले तर ते दोन्ही ठिकाणी जाऊ शकतात का? त्यातले एकाच ठिकाणी जाऊ शकतात. बरं, फॉर्म वेगळे भरल्यात का? नाही, फॉर्म एकच भरलेला आहे. एस आर पी एफ ची पण त्याच दिवशी तारीख आणि जिल्ह्याची पण त्याच दिवशी तारीख. यामुळं बऱ्याच विद्यार्थ्यांचं मित्रांनो नुकसान होणार आहे. त्यामुळं ते आंदोलन करत आहेत, मेसेज करत आहेत, निवेदन देत आहेत, ठीक आहे, आमदाराला, स्थानिक नेत्यांना. तर यामुळं भरती लांबवण्याची दाट शक्यता आपल्याला दिसते. पण तरी सुद्धा मित्रांनो विचार करू नका की भरती लांबवेल, असं विचार करा की भरती उद्या जरी झाली तरी मी प्रिपेअर असलो पाहिजे. मैदानी चाचणी सोडून द्या, मैदानाचा दिवस कमी राहिलेला आहे, ठीक आहे, जर भरती झाली तर, ठीक आहे. महाआयटीवर तुम्ही मेल केला तर भरती लांबवण्याची दाट शक्यता आहे, ती वेगळी गोष्ट, पण तुम्ही प्रिपेअर असणं गरजेचं आहे. भरती कधी पण होऊ द्या. त्यासाठी मित्रांनो तुम्ही मैदानी चाचणीची प्रॉपर तयारी केली पाहिजे. ज्यांचे जुलैमध्ये आहेत दिवस गावतात त्यांनी प्रॉपर तयारी केली पाहिजे. लेखीची तयारी मित्रांनो केलीच पाहिजे, ठीक आहे. असं म्हणू नका मैदानी चाचणी झाल्यानंतर मी लेखीची तयारी करणार, यामध्ये तुमचं नुकसान खूप होणार आहे, ठीक आहे. त्यामुळं मैदानी चाचणी कधी पण होऊन द्यात मित्रांनो, ठीक आहे. लेखीची तयारी तुम्हाला करायचीच आहे. लेखी विचार करायचा नाही मैदानी चाचणी झाल्यानंतर मी समजा रिझल्टमध्ये आलो, पंचेचाळीस प्लस माझे गुण गेले, मग मी लेखीची तयारी चालू करतो, यात तुमचा वेळ जाणार, तुमचं नुकसान होणार आहे, ठीक आहे. त्यामुळे मित्रांनो सगळ्या गोष्टीचा विचार करून तुम्ही मेंटली स्टेबल असलं पाहिजे, ठीक आहे. आवेदन वगैरे सगळ्या गोष्टी कराच, पण त्याच गोष्टीमध्ये वाहून जाऊ नका, कारण महत्वाचं आहे तुमचा अभ्यास, तुमचं सिलेक्शन. कारण तुमचे कॉम्पिटिटर पण आहेत जे शांततेत अभ्यास करून पुढे निघून जाणार आहेत, ठीक आहे. फक्त त्यांना काही घेणं देणं नसणार, प्रॉपर अभ्यास करणार आणि निघून जाणार आहेत, ठीक आहे. त्यामुळं तुम्ही पण सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हॉल्व्ह व्हा. इन्व्हॉल्व्ह तर झालंच पाहिजे भरती लांबवण्यासाठी, पण सोबत तुमच्या अभ्यासावर पण तुमचा फोकस असला पाहिजे, मैदान चाचणीवर पण फोकस असला पाहिजे. स्वतःला पॉझिटिव्ह ठेवणं गरजेचं आहे. आपल्या आईवडिलांचं कष्ट डोळ्यापुढे ठेवा की आईवडील किती कष्ट करत आहेत. नाहीतर मित्रांनो उठ की सूट, बसलाय मोबाईल घेतलाय हातात, युट्यूब ओपन केलाय, युट्यूबवर बसलाय व्हिडिओ बघत, भरती कधी जाणार आहे, कधी होणार आहे का, पुढे ढकलणार आहे का, या यामध्ये तुमचा वेळ जाईल, डिस्टर्ब व्हायल, टेन्शन मध्ये जाल तुम्ही. त्यामुळे या गोष्टीकडे तर पडाच, पण सोबत अभ्यासावर पण फोकस ठेवा. ठराविक वेळ द्या या गोष्टीसाठी, दिवसातील सगळाच वेळ देऊ नका, ठीक आहे. कारण तुमच्या आईवडिलांचं कष्ट तुमच्या डोळ्यापुढे समोर ठेवून मित्रांनो प्रामाणिकपणे तयारी करा, शंभर टक्के रिझल्ट येईल. पॉझिटिव्ह राहा. पॉझिटिव्ह राहण्यासाठी ज्या काही गोष्टी करताय तेवढ्या करा, मेडिटेशन करा, सगळ्या काही गोष्टी करा, गणित, बुद्धिमत्ता, marathi व्याकरण, सामान्यांचं प्रॅक्टिस करा, टेस्ट सोडवा, जास्तीत जास्त टेस्ट. ही हा जो काळ आहे ना मित्रांनो, जास्तीत जास्त टेस्ट सोडवणं गरजेचं आहे. भरती पुढे जाऊ किंवा आता हो, आता होणार आहे असाच विचार करून भरतीचा भरतीची तयारी तुम्ही केली पाहिजे, तर तुम्हाला यश मिळणार आहे. ठीक आहे, आणि झालीच तर प्रॉब्लेम मध्ये नको याला, त्यामुळे करावीच लागणार आहे तयारी. ठीक आहे, त्यामुळे पॉझिटिव्ह राहा, जेवढी काही मेहनत घेता येईल तेवढी घ्या. काही शंका असतील भरती संदर्भात तर मित्रांनो डायरेक्ट कॉल करा. ठीक आहे, तुमच्या मनात काही शंका असतील तर डायरेक्ट कॉल करायचं, डिप्रेशनमध्ये जात असाल तरी कॉल करायचं, कुठलीही अडचण असेल तरी कॉल करायचा मित्रांनो. तर मित्रांनो तुम्हाला काही अडचण आली, काही शंका असतील, तुम्ही शहाऐंशी सव्वीस झिरो नऊ पंचावन्न त्र्याऐंशी, ठीक आहे, या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. काही शंका असू दे तुमच्या, काही अडचणी असू दे तयारी संदर्भात, तुम्ही डायरेक्ट विचारा. ठीक आहे, सोबत मित्रांनो हा नंबर सेव्ह करून घ्या मोबाईलमध्ये आणि या नंबरवर, व्हॉट्सअप नंबरच आहे हा, व्हॉट्सअपवर मेसेज करा, ग्रुपला जॉईन करा म्हणून तुम्हाला ग्रुपला जॉईन केलं जाईल, टेलिग्राम चॅनलला जॉईन केलं जाईल. कारण आपण मोफत टेस्ट, तुम्हाला काही महत्त्वाच्या कंटेंट्स तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलला, व्हॉट्सअपवर आपण देत असतो. ठीक आहे, त्यामुळे तुम्ही हा नंबर सेव्ह करून ठेवा आणि शंका असतील तयारी संदर्भात, भरती संदर्भात तर डायरेक्ट कॉल करून विचारा मित्रांनो. आणि कुठलंही टेन्शन न घेता प्रामाणिकपणे अभ्यास करा आणि जे आंदोलन करत आहे त्यांना सपोर्ट करा आणि रिझल्ट येईल यासाठी धडपडा मित्रांनो. ठीक आहे, आणि आई वडिलांचं कष्ट डोळ्यासमोर ठेवून तयारी करा, विसरू नका आई वडिलांच्या काबाड कष्टाला. ठीक आहे, कारण तुम्ही ग्रामीण भागातले आहात, सगळ्यांचीच परिस्थिती काही चांगली नाही, त्यामुळं आपली परिस्थिती आपल्याला सुधारायची आहे एवढं डोक्यामध्ये ठेवून चाला. आणि मित्रांनो जास्तीत जास्त दररोज टेस्ट सोडवा, दररोज मित्रांनो नियोजन करा, प्रॉपर अभ्यासाचं नियोजन करा आणि त्या पद्धतीनं फॉलो करा. टेस्ट जेवढ्या जास्त द्याल त्या पद्धतीनं तुम्ही बघाल की आपलं काय चुकतंय काय नाही, कुठला क्वेश्चन आपला चुकतोय, का चुकतोय, त्याचं तुम्ही परत पुस्तकात बघितलं तर तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे. डेली टाइम टेबल, तुमचं दररोजचं टाइम टेबल कशा पद्धतीनं असलं पाहिजे ते तुम्ही तयार करणं गरजेचं आहे. सोबत तुम्हाला आपली स्ट्रॅटेजी, तुम्हाला स्टडी स्ट्रॅटेजी म्हणजे अभ्यास कसा केला पाहिजे याबद्दल आपण एक व्हिडिओ तुम्हाला घेऊन येतो लवकरच. मी कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हवा आहे का व्हिडिओ तो. त्याचबरोबर डेली स्टडी प्लॅनचा पण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येतोय खास. आणि डेली स्टडी प्लॅन आणि स्ट्रॅटेजीचा व्हिडिओ बघितला शंभर टक्के मित्रांनो तुम्हाला गॅरंटी देतो, त्या पद्धतीने जर फॉलो केलं तर शंभर टक्के तुमचा रिझल्ट येणार म्हणजे येणार. त्यासाठी तुम्ही या नंबरवर मेसेज करून ठेवा, तुम्हाला तो व्हिडिओ, ठीक आहे, व्हिडिओची लिंक मिळेल किंवा तुम्हाला काही अडचणी असतील, काही बुक्स महत्वाचे असतील त्याचे लिंक्स मिळतील. भरपूर काही तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला मिळत जाईल, टेलिग्राम चॅनलला मिळत जाईल. किंवा मित्रांनो टेलिग्राम चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जॉईन करा. आणि आपले SJN Academy ॲप आहे, ॲपवर जावा, ॲपवर सुद्धा बेसिक लेक्चर्स आहेत ते बघू शकता, मोफत टेस्ट आहेत त्या देऊ शकता, काही तुम्हाला कंटेंट्स मिळणार आहेत मोफत ते पण तुम्ही तिथं बघू शकता. ठीक आहे, तर मित्रांनो कोणाच्या काही शंका असतील तर कमेंट करा किंवा डायरेक्ट कॉल करा. डोक्यात ठेवा, आपल्याला फोकस करायचा आहे भरतीवर, भरती कधी पण होऊन द्यात, मग आपण प्रिपेअर असणं गरजेचं आहे. धन्यवाद, bye, have a nice day.